महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
ते टाकतच नाही, सगळे मान्य होतील तेव्हा टाकायचं, त्यांना कुठं अभिनंदन करायचं एवढं. येतंय का? सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी स्मारक कर्जत दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी अमरण उपोषणासाठी स्वराज्य संविधान रक्षक सेना Panther army च्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी कर्जतच्या समस्याबाबत उपोषणाला बसलो आहोत. तर कर्जतच्या समस्या अशा आहेत का कर्जत येथील प्रशासकीय भवनाचे दोन मजले वाढवण्याबाबत ही पहिलीच समस्या आमची होती. नवीन प्रशासकीय भवनात तहसील कार्यालयात कार्यालयात जुने अभिलेख उपलब्ध करण्याबाबत, तलाठी सचिव व मंडल अधिकारी यांचे कामकाज दिलेल्या कार्यक्षेत्रामध्ये होण्याबाबत आणि माथेरान येथील अधीक्षक कार्यालय मध्ये दोन कर्मचारी गैरहजर राहत असल्याबाबत व शासन आपल्या दारी या कार्यक्रमात अंतर्गत विविध दाखले विविध योजना अंमलबजावणी होत होत नसल्याबाबत अशा चार समस्या घेऊन आम्ही जनतेसमोर आलेलो आहोत. आणि याचा पाठपुरावा गेले आठ ते नऊ महिने आम्ही प्रशासनाच्या दरबारी करत आहोत. शासन दरबारी जेव्हा या आम्ही पाठपुरावा करत होतो तेव्हा कुठल्याही प्रकारचं माननीय तहसीलदार साहेबांनी आम्हाला अहवाल दिलेला नाहीये. अहवाल न दिल्यामुळे आम्हाला संबंधित कलेक्टर साहेब असतील, आयुक्त साहेब असतील, मुख्यमंत्री महोदय असेल यांच्याकडे पत्रव्यवहार करण्यास भाग पडला. आणि नंतर प्रांत साहेब असतील यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार केला तरी सुद्धा इथल्या तहसीलदार साहेबांनी कुठल्याही प्रकारची आमची दखल घेतली नाहीये. इथल्या तहसीलदारांनी दखल न घेतल्यामुळे आम्हाला उपोषणाची या ठिकाणी वेळ आली, म्हणून पंधरा ऑगस्टला आम्ही उपोषणाला बसलो. तर ह्याच्यामध्ये ज्या मागण्या आहेत त्या मागणी कुठल्या वैयक्तिक नाही आहेत, कर्जतकरांच्या जनतेच्या हितासाठी ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये जे उत्तरं आम्हाला येतात ती पूर्णपणे उडवा उडवीची उत्तरं दिले जातात. म्हणजे इथला जे तहसीलदार आहेत हे बेजबाबदार आहेत, हे आमचा आरोप आहे या तहसीलदारांच्या विरोधामध्ये. बेजबाबदारपणे आम्हाला उत्तरं ही उडवा उडवीची देतात आणि त्याला आम्ही बली पाडणार नाही आहोत. आम्ही आमचं उपोषण कायमस्वरूपी चालू ठेवणार आहोत. तर उत्तरं काय असतील? कलेक्टर साहेबांनी केलेली ऑर्डर माथेरानच्या जनतेसाठी दोन अधीक्षक नेमलेले, तर यांना हलवण्याचा अधिकार हा कलेक्टरांना घेतलेला का? तर नाही. त्यांची कुठल्याही प्रकारची ऑर्डर न करताना त्यांना अतिरिक्त चार्ज हा माते नेरळच्या गोदामाचा दिलेला. मग हा अतिरिक्त चार्ज देताना तुम्ही कलेक्टरची परमिशन घेतलेली का? जेव्हा माथेरानच्या अधीक्षक हे नायब तहसीलदारच्या पोस्टसाठी माथेरानसाठी नेमलेले, त्यांना हलवण्याचा अधिकार इथल्या प्रांतांना आणि इथल्या तहसीलदारला नव्हता, तरी त्यांनी कलेक्टरांच्या ऑर्डरचा अवमान केलेला आहे. आणि आम्हाला ही अशी उडवडीची उत्तरं देऊन आम्हाला चुकीचा मेसेज देण्याचं काम इथले तहसीलदार महोदय करत आहेत. तर जनतेच्या माध्यमाचे जे प्रश्न आहेत म्हणजे पा माथेरान जे ठिकाण आहे त्या माथेरानमध्ये जे प्रशासकीय भवनामध्ये आज कामकाज चालतं कर्जतच्या, तेच कामकाज माथेरानच्या या ठिकाणी चाललं पाहिजे, त्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो पाहिजे. म्हणजे ज्या काही योजना असतील, जे काही शासकीय दाखले असतील ते दाखले त्या ठिकाणी उपलब्ध झाले पाहिजेत माथेरान ठिकाणी. तर माथेरान हे दुर्गम भाग आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. दुर्गम भाग असून सुद्धा इथलं प्रशासन त्यांना कर्जतला येण्यासाठी पायपीट करावं लागते. आता तुम्हाला पत्रकार बंधूंना सांगतो का माथेरानवरून जर एखादा व्यक्ती त्या कर्जतच्या तहसील दरबारी आला तर त्याचा पूर्ण दिवस वाया जातो, त्याची पूर्ण दिवसाची रोजीरोटी वाया जाते. आणि इथं आल्यानंतर काय आहे, तीच परिस्थिती आहे, त्यांची कामं होत नाही, कारण का इथले अधिकारी पण तसेच आहेत. म्हणून एकंदरीत आमची माथेरान संदर्भात जी मी शॉर्टकट मध्ये तुम्हाला सांगतो, तर माथेरानमध्ये ज्या सुविधा मिळायला पाहिजेत, ज्या गव्हर्नमेंटने राबवलेल्या आहेत, ज्या मुख्यमंत्री महोदयाची योजना असतील त्या राबवलेल्या आहेत, त्या कर्जतमध्ये माथेरानमध्ये राबवताना आम्हाला दिसत नाहीयेत. तलाठी सजेचा विषय, प्रत्येक तलाठी हा त्याच्या सजेमध्ये असला पाहिजे. तो जेव्हा बघा तेव्हा तलाठी हा कर्जतला असतो. मग कर्जतला काय काम असतं बाबा? मग जेव्हा तुम्ही एखाद्या तलाठी ऑफिसमधनं तालुक्याला येता तेव्हा तिथं तुम्ही नोटीस बोर्ड लिहिता का, का आम्ही तालुक्याला चाललोय, तहसीलदार साहेबांकडे काम आहे का काय? तर जेव्हा हे फक्त तलाठी केव्हा येतात, एखादी मुंबईची पार्टी आली तर तेव्हा हे तिथं येणार, त्या पार्टीला घेणार, तहसीलदारशी साठवणूक करणार आणि इकडे जनता यांच्या सहीसाठी मरमर मरते दिवसभर. यांना काय तलाठी त्या ठिकाणी जागेवर भेटत नाही. मंडल अधिकारी जे आहेत त्यांना प्रत्येक सजेमध्ये एक वार गेलं पाहिजे, ते तिथं जात नाहीये, त्यांना आदेश काढले पाहिजे, त्यांचं उत्तर आम्हाला अजूनपर्यंत मिळालं नाहीये. अजून जे आमचे बाप जातीची प्रॉपर्टी आहे रेकॉर्ड रूम मध्ये, म्हणजे आमचे गाव नमुना चौदा, त्या गाव नमुना चौदा आज त्याची हल्ला चालू केलेली आहे. म्हणजे आता पावसाचे दिवस आहेत, एखाद्या माणसाने गाव नमुना चौदाचा अर्ज केला तर तो अर्ज वरनं जाऊन आणावा लागतो आणि तो भिजला तर भिजल्यानंतर त्याची दखल ही लोक घेणार आहेत का? उद्या तो संपुष्टात आला आणि एखादा मुलगा आमचा ऑफिसर होत असेल, एखादा मुलगा आमचा I S होत असेल, एखादा मुलगा आमचा कलेक्टर होत असेल, एखादा मुलगा आमचा सरपंच होत असेल, तर या अशा गोष्टी जर यांच्याकडनं हरवल्या तर त्या होणार आहेत का? म्हणजे आमच्या बापदाची प्रॉपर्टी संपवण्याचं काम इथलं प्रशासन करत आहे आणि ते अभिलेख खाली आलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि प्रशासकीय भवनाची निर्मिती कशासाठी केली का कर्जत तालुक्यामध्ये जेवढे शासकीय ऑफिस आहेत ते कुठे आले पाहिजेत? प्रशासकीय भवनामध्ये आले पाहिजे. म्हणजे जनतेची पिळवणूक होणार नाही, जनतेला त्रास होणार नाही. या दोन मजली बिल्डिंग मध्ये या दोन ऑफिसमध्ये हे ऑफिस फुल झालं म्हणजे यांचं हे प्रोजेक्ट हे अनसक्सेस झालेलं आहे. आपण प्रायव्हेट जागेला बारा बारा मजलीची परमिशन देऊ शकतो, स्वतःच्या जागेला बारा मजलीची परमिशन घेऊ शकत नाही का आपण? तर आमचं म्हणणं आहे का त्या ठिकाणी आमची भगिनी ज्या ठिकाणी डॉक्युमेंटसाठी जाते, म्हणजे नाव रेशन कार्डावरचं नाव कमी करण्यासाठी जात असेल, कुठलं दुसरं काम असेल त्या कामासाठी ज्या ठिकाणी जाते तर त्या तिच्याकडे एक छोटंसं मूल असतं, त्या मुलाला दूध पाजण्यासाठी तुमच्याकडे हिरकणी कक्ष आहे का? तर अजूनपर्यंत हिरकणी कक्ष नाही. तुम्ही जिथे तिथे सीसीटीव्ही कॅमेरा लावून ठेवलेले आहेत तर ते तान्या बाळाला दूध कुठे पाजेल? हा हिरकणी कक्षाचा खूप मोठा प्रश्न तहसीलदार महोदयांना आमचा आहे या ठिकाणी. त्या ठिकाणी आमचा एखादा खेडेगावातला माणूस येतो, त्याला पिण्यासाठी सुस्वच्छ पाणी आहे का? तर ते पाणी त्या ठिकाणी उपलब्ध नाहीये. वीस रुपयाची बॉटल घेण्याची ऐपत आमच्या खेडेगावातल्या ग्रामस्थांची बिलकुल नाहीये. तर तिथं एक सुस्वच्छ पाणी वॉटर टँकर असणं फार महत्वाचं आहे. उपहार म्हणजे आमच्या जे आरोग्याचा प्रश्न आहे तर बाहेरच्या कॅन्टीन असतात त्या उघड्यावरच्या असतात, उद्या तिथं आम्हाला आजार होऊ शकतो. तर एक तहसीलदारच्या प्रशासकीय भवनामध्ये एक कॅन्टीन असणं फार महत्वाचं आहे. तर तिथं तो एक आहार चांगल्या कमी दर्जामध्ये मिळेल आणि आमच्या लोकांना तिथे पोटभर जेवण असं मिळेल, तिथे येणारा कामकाज करणारा जो माणूस आहे त्याच्यासाठी एक कॅन्टीन फार असणं गरजेचं आहे. तिथे एटीएम सुविधा असणं गरजेचं आहे. तिथं बचत गटासाठी एक स्टॉल असणं फार महत्वाचं आहे. तिथं तुम्हाला सांगतो टायपिंग सेंटर असेल, ई सुविधा केंद्र असेल, आधार कार्ड सेंटर असेल, तर ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. साधा मोठा मुद्दा आहे, एखादा अपंग माणूस त्या प्रशासकीय भवनामध्ये गेला आणि प्रांताकडे त्याची हिअरिंग असेल, प्रांताकडे त्याचं काम असेल तर तो त्या, त्या सीडीवरनं चालत जाणार आहे का? तर त्याच्यासाठी रॅम्प बनवलाय का आपण? तर एवढे मोठे आपण जर प्रशासकीय भवन ओपन करतोय तर अपंगाचा आता तुम्ही विचार देखील केला नाहीये. तर अशा विविध मागण्या घेऊन आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिलेलं आहे आणि आता आमची मागणी एकच आहे, मुख्यमंत्र्यांच्या दालनामधनं जोपर्यंत पत्र येत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.